नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्यसेवक फिफ्टी पर्सेंट या पदाकरिता समुपदेशन अर्थात नियुक्ती देण्याकरिता समुपदेशन आयोजित करण्यात आलेलं आहे जिल्हा परिषद सातारा यांच्यामार्फत. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. जर तुम्ही या जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्यसेवक पन्नास टक्के हंगामी क्षेत्र फवारणी कर्मचारी या पदाकरिता अप्लाय केलेला असेल आणि तुमच्या नावाचा समावेश निवड यादीमध्ये असेल तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला समुपदेशनाकरिता हजर राहायचं आहे. समुपदेशनाकरिता तुम्हाला बोलवण्यात आलेलं आहे. आता कधी बोलवण्यात आलेलं आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर पहा, महत्त्वपूर्ण ही अपडेट असणार आहे तुमच्या नियुक्ती संदर्भाची. ओके, सो या ठिकाणी पदभरतीवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जी काही अपडेट आलेली आहे सातारा जिल्हा परिषद अंतर्गत ते या ठिकाणी समजेल. तर पहा, आरोग्यसेवक पुरुष फिफ्टी पर्सेंट संवर्ग पन्नास टक्के संवर्ग समुपदेशनाबाबत जाहीर प्रकटन करण्यात आलेलं आहे. म्हणजे तुम्हाला जाहीर प्रकटनाद्वारे आव्हान करण्यात आलेलं आहे उपस्थित राहण्यासंदर्भातचं. ओके, सो हे पी डी एफ मी या ठिकाणी डाउनलोड करून घेत आहे, जेणेकरून त्यासंबंधी आपल्याला अधिक माहिती जी आहे ते घेता येईल. ओके, सो पहा, या ठिकाणी जाहीर प्रकटन प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. जिल्हा परिषद सरळसेवा पदभरती सन दोन हजार तेवीसमधील आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के संवर्गातील पदभरतीबाबत उमेदवारांचे समुपदेशन दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस, ठीक आहे, पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सातारा जिल्हा परिषद सातारा यांच्या अध्यक्षतेखाली श्री छत्रपती शिवाजी महाराज सभागृह चौथा मजला सातारा जिल्हा परिषद सातारा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो प्रस्तावित करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, ओके, सो डेट माहिती झालेली आहे, पंचवीस तारखेला या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे आणि ठीक सकाळी अकरा वाजता तुम्हाला माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सातारा जिल्हा परिषद सातारा यांच्या अध्यक्षतेखाली श्री छत्रपती शिवाजी महाराज सभागृह चौथा मजला सातारा जिल्हा परिषद या ठिकाणी समुपदेशनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी उमेदवारांनी उपरोक्त दिनांकास व वेळेस बिनचूक उपस्थित राहायचं आहे. जे उमेदवार समुपदेशनास उपस्थित राहणार नाहीत त्यांच्या पदस्थापनेविषयी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सातारा यांचे स्तरावर निर्णय होऊन तो संबंधित उमेदवारास बंधनकारक राहणार आहे. म्हणजे तुमच्या जे काही पसंतीनुसार तुम्हाला जे काही नियुक्तीचे ठिकाण आहे ते तुम्हाला दिलं जाणार नाही. ते सर्वस्व जर तुम्ही अबसेंट राहणार असाल तर तुमचं जे काही नियुक्ती संदर्भाचे ठिकाण आहे ते माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यामार्फत दिले जातील. ठीक आहे, जिल्हा परिषद सातारा यांच्या स्तरावर ते निर्णय होऊन तो संबंधित उमेदवारास बंधनकारक राहणार आहे. तसेच समुपदेशन प्रक्रियेत उमेदवारांनी कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार करण्याचा अथवा इतर दबाव आणण्याचा प्रयत्न केल्यास प्रशासन त्यांची गांभीर्याने दखल घेईल असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के संवर्गाची उमेदवारांची अंतिम यादी तसेच प्रत्यक्ष यादी माननीय अध्यक्ष जिल्हा निवड समिती तथा जिल्हाधिकारी सातारा यांच्या मान्यतेअंती यथावकाश प्रसिद्ध केली जाईल याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावयाची आहे. ठीक आहे, सो विद्यार्थी मित्रांनो, याची लिंक जी आहे तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही जी काही अंतिम निवड यादी आहे ती तुम्हाला चेक करता येणार आहे. त्या यादीमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का ते तुम्हाला चेक करायचं आहे आणि जर तुमचं नाव या त्या लिस्टमध्ये असेल तर तुम्हाला समुपदेशनाकरिता जायचं आहे. ठीक आहे, ही महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. इतरही जिल्हा परिषद अंतर्गत अपडेट येत आहेत. तुम्ही ज्या जिल्हा परिषदसाठी अप्लाय केलेलं असेल त्या जिल्हा परिषदेची अधिकृत वेबसाईट तुम्हाला चेक करायचं आहे. ओके, सो माहिती समजली असेल लाईक जरूर करायचं आहे. नवीन तुम्ही चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.